अरे तुमचं बेंदराचं कसं काय आहे लागा, ह्या वर्षी बाजरीचा सीझन काय नाही बराबर झाला, त्यामुळे व्हायचं अवघडच होते.
अवघड होते. बाजरीचा सीझन नाही झाला म्हणून अवघड होते. अरे ज्या ज्या जीवाव कमावलं ना त्यांना का विसरायचंच नाही. म्हणजे दोन रुपये कर्ज होती, पण अशी नटवायची ना गावात नुसतं म्हणलं पाहिजे माणसानं, यायला ट्रॅक्टर काय नटावलाय, अशी बैल नटवलेत काय गणेश.
मग
आणि मी बी आणले की मस्त चाळ ही बैलांना, पण वाईट पैसा पाणी असल्यावर कसं उडवायला ह्याला भारी मजा, गुलाल बिलाल येतं ना मिरवणुकीच्या वेळेस.
वर्षभरला का आपण त्यांच्या जीवा कमावतोय आणि एक दिवस असा जंगी मिरवणूक झाली पाहिजे का हो मामा?
हे बघ काय बी होती, पण उद्या ना सकाळी सात वाजल्या का नाही बैल असं नटावतो का नाही, अशा रिबणी बिबणी शिंगाला लावून ना असा दुडकूस घातला पाहिजे, अख्ख्या गावात कळलं पाहिजे मामाची बैल म्हणजे मामाचीच बैल, कळलं का?
हा
असं आहे का मग?
आणि मग
तो
बर चला, मी बी लागतो मग तयारीलाच आता.
तो पण उद्या नियोजन चांगलं कर, पैसे नाहीत म्हणून काय म्हणू
लाग.
बघा तुम्ही, बघाच आता नियोजनच बघा तुम्ही आपलं, निघतोच मी.
नको. हा चला मामा जाऊ का?
बर बर बर, हो हो चालतंय चालतंय, बघूया की कोणाची बैल चांगली आहेत ते.
अगं होय ग, चल लवकर, ऐकलं का? चल बैल तुझ्या जायचंय,
हा हा आली आली. हा हा आली हो पुढं.
चल बैल तुझ्या जायचंय लवकर, सगळ्या गावाची बैल दोन झाली, आपलीच राहिली ती, चल लवकर उरक.
हा आली की साबण साबण घेऊन आली, तुम्ही घ्या बादल्या तोपर्यंत.
हा कुठं र?
सचिनच्या घरी चाललो या.
तिकडं कशाला?
त्याचे बैल धुवून झाल्यात का ना बघायला चाललो या.
आणि तुझी बैल?
माझे बैल मी सकाळी धुवून ठेवल्यात.
होय
हा सजवून बी झाल्यात माझे बैल.
बर.
हा आणि तुमची बैल?
आमची बैल सकाळीच पप्पांनी धुवून सजवून ठेवले त्या, रात्री डायरेक्ट मिरवणुकीतच.
होय बर बर चालतंय चालतंय.
हम्म. तुझं ते शर्यतीचं खोंडर
हाय की घरी, त्याला तर लय भारी सजावलाय मी.
आणि त्याला शर्यतीला नेतो का नाही कावा?
लका आम्ही रोज जातो शर्यतीला.
आणि जावा बघल तेव्हा ती दारातच असते का?
हम्म तू येत असशील कधीतरी बघायला, रोज जातोय आम्ही शर्यतीला.
हम्म. कधीतरी गावा रोज येणं जाणं असतेच की माझं तिकडं.
बर बर असू दे, संध्याकाळी ये.
हं.
मी बघ कसा नाचतोय तिथं.
हो आली.
जा तू संध्याकाळी ये मिरवणुकीला.
बर बर येतो बी लवकर.
हा जा.
अगं चल ये लवकर. आणि काय हे येळ मोकार बायकोचा बी, गावाची बैल दोन झाली अजून आमचं कशातच काय नाही, चल लवकर.
अरे साबण आण लवकर, चल. बादली बिदली भरून आणायची तर माग बसली घरीच.
धरा ही साबण आणि हो काही बादली.
धर धुऊ लागतो वर दुसरी एक भरून आण. हे वत पाणी डोक्यावर, चल धुवून दे.
हा हा वत्ती चांगला धुवा.
दुसलाय दुसलाय ते साबण कुठं पडलाय बघ.
तो कधी तिकडं पलीकडं आहे घ्या.
असू दे, चल आण. होत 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 पाणी होत त्याच्या डोक्यावर पाणी होत वाय. चांगला चकाचक निघला पाहिजे. आपलीच राहिले ती बैल धुयाची, सगळ्या गावाची बैल झाली. उरक होत.
चोळा की तिथं.
अगं होय की, तू घरात बसून की किती उशिरानं आली. अर्धा बैल माग मी धुवून काढला तरी हे आत्ताशी आली सोय. व ते तोंडावर पाणी बाद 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 व्हायचं. पाणी बी नसल्यावानी घेऊन आली. बा झालं, चकाचक झाले. हे तो शिंगाडावत म्हणजे काम चकाचक, लगेच रंग बिंग लावून त्याला. बस.
ए सचिन, अरे तुझी बैल धुची झाली का नाही अजून?
ओ आमची चाललंय की बाबा, ये आलाच बरं झालं, ये वाज धुला ये.
नका बाबा, तुझे असलं कपडा बघितले तुझे बैल येते अंगाव.
अरे नाही काय करत इथे इसनील धरून उभा राहा.
लका वर्षभर लका आपण लका बैलांच्या जीवावर कमवतो या, आणि तो लका सणा दिवशी सुद्धा लका त्यांना लवकर धुतलं नाही काय नाही. अरे काय अख्ख्या गावाची बैल धुवून झाली आणि तुझी अजून बैल धुवून होते ती वय.
अरे झाली आता दोनच राहिले ते, बाकीची गुरं ही धुवून काढली सगळी बैल बाबा चकाट ह्या लागते ती.
बर बर लवकर धुवू आणि या आवरून पटकन. काय लका ये आवरून लवकर.
आलो आलो तू मोर, तू काय ये धरू लागणार नाही, काय करू लागणार नाही. बैल तर झाले ती धुवून, आता लगेच जातो हिंगळाचा डबा एक कलरचं ती चाळबीळ काढून ठेवली तेस का, आणि ती बिगड बिगड लावून घेऊ.
हो हो ठेवल्या ते.
चल माग सर, बैलीला अंगाव.
बर बर.
अगं चल हौशे, चल लवकर.
हा आली आली.
ती ऑप्शनाचं ताट तयार कर.
हम्म.
पोळ्या बिळ्या झाल्या ते का त्यांना निवद केले ते का?
हो केलाय.
निवद केलं असलं तर ती पोळ्यात घे, निवद घे, आपल्या बैलाला निवद दावायचा आहे.
हा
आणि मला बी उरकून गावात जायचंय बैल घेऊन. उरक लवकर तुझं बी.
हा.
आणि तुझं उरक, ही काय साडी काय अवतार, जरा चांगली साडी बिळी नेस.
बर बर आता बैल धुऊ लागत होती तुम्हाला, उरागते की. चला तुम्ही बी तयार व्हा.
उरक लवकर तुझं बी.
हा
अगं हौशे झालं का?
हा झालं झालं.
अग चल लवकर, किती वेळ झालं तिकडे तात्या वाट बघते ते.
हम्म आली. हळदी कुंकू घेते आणि चला.
ते काटकोटुबळ घेतलं का?
हो सगळं घेतलंय.
दोन पोळ्या घे.
हो घेतल्यात.
घेतले ते का? चल चल मग, चल चल लवकर चल.
हो
तात्या बघते तिकडे डाव्या बाजून चल. काय किती वेळा सांगायचं काय, हसाडाचं दोन रट्ट खायचं इथं. अगं चल लवकर, तात्या बघते ते कवाची मग आपल्याकडे राग. आणि तात्या झाली तयार, चला.
अरे उरका पोरांनो, घ्या बैल पुजून शिनी, बैल तारताळली ती या. आ, सुनबाई पोळ्याचा निवेद आणलाय का बैलाला?
हो हो आणलाय तात्या.
जोडीनं घ्या पूजा करून दोघ जणी.
हो हो तात्या घेतो पूजा करू.
हो हो तात्या घेतो करून.
चल आता बैलाकडे गेला का? आज तुझा दिवस आहे, तुझ्या जीवावर आम्ही वर्षभर खातोय आज.